साताऱ्यात महायुतीने घेतलेल्या बैठकीत मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची पाठ. महायुतीतील प्रमुख तीनही पक्षांच्या अपेक्षा जास्त असल्याने समन्वय साधता आला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीने एकत्र लढायच्या होत्या, यावर पालकमंत्री शंभूराज देसाई स्पष्टच बोलले.
स्पेशल बैठक घेतली होती साताऱ्यामध्ये आणि त्याला भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले होते, आमच्या पक्षाचे माजी सहकारी आमदार माननीय महेश शिंदे साहेब होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार नितीन काका होते, असे आम्ही सगळेजण होतो ना. पण आता कसं आहे, शेवटी स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, प्रत्येकाला वाटतं आपल्या ज्या जागा असाव्यात, आपला उमेदवार अध्यक्षपदाचे उमेदवार नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीला असावा. त्यामुळं अपेक्षा सगळ्यांच्याच जास्त होत्या तिन्ही पक्षांच्या आणि प्रयत्न करून सुद्धा नाही होऊ शकला समन्वय. त्यामुळे ठीक आहे, आता मैत्रीपूर्ण लढू. आम्ही महायुतीत आहोत आणि आम्हाला आमच्या तिघांच्याही नेत्याने, आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पण सांगितलं की जरी जिथं कुठं आपली युती होणार नाही, टोकाची टीका करू नका, गावाच्या विकासाच्या किंवा त्या स्थानिक मुद्द्यांवरती बोला. निवडणुका जरी ह्या होऊन गेल्या तरी आपल्याला महायुती म्हणून कायम राहायचंय, त्यामुळं आम्ही मैत्रीपूर्ण लढू. ते पुढे आले नाही. त्यांनी विचारावं, त्यांचे जिल्हा अध्यक्ष त्यांचे सहकारी आहेत आमदार अतुल भोसले, त्यांनी विचारावं ना त्यांना की बाबा बैठकीला ते होते का नाही अतुल बाबा, बैठकीमध्ये काय ठरलं. उलट मी माननीय शिवेंद्र राजेंना असं म्हणेन की अतुल बाबा म्हटले होते की शिवेंद्र राजे भोसले साहेबांची आणि जयकुमार गोरे भाऊंची मी तारीख घेतो, मी वेळ घेतो, मी बैठक अरेंज करतो, आपण पुन्हा बैठक घेऊ. मी म्हणलं ठीक आहे, केव्हाही वेळ घ्या मला सांगा. त्यांच्याकडनंच प्रतिसाद आला नाही. मी तर माझं कर्तव्य, माझी जबाबदारी पालकमंत्री म्हणून पहिली बैठक घेतली आणि मला वाटतं काही पत्रकार पण तिथं त्या दिवशी सर्किट हाऊसला होते बघायला की बैठक घेतली का नाही, का उगा आपलं मी कागदावली बैठक दाखवतोय असं नाही ना, मी घेतली बैठक. आता बाबाराजे जर म्हणत असतील शंभूराज पुढे झाले नाहीत तर त्यांनी मला कधी पुढे यायला सांगितलं, पुढे या म्हणून हाक मारली, ते पण सांगावं त्यांनी.